नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो हवामान अंदाज अकरा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत की आज कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तर मित्रांनो मुंबई अरबी समुद्र या भागामध्ये आपल्याला चक्रीवादळाचा संकेत दिसत आहे. तसंच मित्रांनो मुंबईच्या भागामध्ये आपल्याला नाशिक जवळ पुणे, पालघर, ढोपली, सातारा, रत्नागिरी, सांगली, पणजी, हुबल्ली, बल्लारी, सिरसी या भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी होण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच मित्रांनो नांदेड, औरंगाबाद, अकोला, जळगाव, सुरत या भागांमध्ये पण आपल्याला एकदम मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तर आज रविवार सव्वीस तारीख, तर आपण बघत आहोत अकरा वाजेचं वातावरण कसं राहणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो <clears throat> Vijayawada तसंच नंद्याल, बल्लारी, बालकोट, कोप्पल, बल्लारी, अनंतपूर, फिरोजपूर, दावणगेरे, मदनपल्ली, वेल्लोर, मंगलुरू, कर्नूर, कोझिकोड, तसं मित्रांनो सेलम, चेन्नई, नेल्लोर, ओंगोल, विजयवाडा, कर्नूल, रायचूर या भागांमध्ये आपल्याला अकराच्या सुमारास कमी स्वरूपाचा व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच मित्रांनो <clears throat> एकच्या सुमारास ओंगोल, फिरोजपूर, नेल्लोर या भागांमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तसंच रत्नागिरी, सांगली, पणजी, हुबल्ली, अकलूज, पुणे, सातारा, ढोपली, रत्नागिरी, विजय विजयपूर, सोलापूर या भागांमध्ये पण आपल्याला मध्यम जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच लातूर, नांदेड, बीड, अहमदनगर, औरंगाबाद, हुबल्ली, तसंच अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, जळगाव, नाशिक, वलसाड, सुरत, नंदुरबार, लोणार, पुसद या भागांमध्ये पण आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच मित्रांनो वाशिम, यवतमाळ, हिंगोली, वाणी, चंद्रपूर, वर्धा, अकोला, अमरावती या भागांमध्ये पण आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच मित्रांनो चारच्या सुमारास आपल्याला वातावरणात बदल राहणार आहे. तसंच बालकोट, गोकाक, सांगली, विजयपूर, सोलापूर, अकलूज या भागांमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच मुंबईच्या भागांमध्ये आपल्याला अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळाचा जोर दिसणार आहे. तसंच मित्रांनो मंगलुरू, बेंगलुरू, बेलगाव या भागांमध्ये पण आपल्याला चारच्या सुमारास वातावरणात बदल दिसणार आहे. तसंच विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कोरबा, धनबाद या भागांमध्ये पण आपल्याला एकदम कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच फैजाबाद, झाशी, कोटा, जोधपूर या भागांमध्ये पण आपल्याला कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे चारच्या सुमारास. तसंच आपण बघितलं की जळगाव, धुळे, बुरहानपूर, तसंच अकोट, अकोला, अक वाशिम, हिंगोली, जिंतूर, लोणार, विजयपूर, पुसद या भागांमध्ये पण आपल्याला एकदम कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया की पुढच्या अपडेटमध्ये वातावरण कसं राहणार आहे त्याआधी धन्यवाद.